नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुकम पोस्टो गोविधामगा तालुका जिल्हा परबणी मी आहे माझ्या शेतात तेरा जून ची लागवड पेरणी केलेल्या शेतात आहे आणि एक शॅट मध्य प्रदेशची पार्श्वनाथ कंपनीची ही सोयाबीन आहे एक शाट नंबर आहे तेरा जून चा प्लॉट आहे तर सर्व शेतकऱ्याला या ठिकाणाहून अंदाज देणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित की राज्यामध्ये आज आहे वीस जुलै तर आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे म्हणजे वीस ते तीस जुलै म्हणजे वीस जुलै ते तीस जुलै म्हणजे दहा दिवस राज्यामध्ये दररोज भाग बदला दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती राज्यामध्ये म्हणजे आता ह्या तीन दिवसामध्ये एक म्हणजे वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस दरम्यान रिमझिम पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा ज्या गावाला पाऊस पडला नाही त्या गावात देखील हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्ष लक्षात घ्यायचा राज्यातील एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे काल रात्रीपासूनच विदर्भात देखील पाऊस सुरू झाला आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे पण राज्यामध्ये आता हे म्हणजे तीन दिवस रिमझिम पाऊस पडणार आहे रिमझिम पाऊस पडत पडतच काय होणार आहे अचानक थोडा मोठा पाऊस वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे मध्ये तेवीस तारखेपर्यंत हे पाऊस राहणार आहे रिमझिम स्वरूपाचा त्याच्यानंतर पंचवीस वीस आता साठेशे कोणते तीसपर्यंत परत एकदा पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एवढा जुलै महिना म्हणजे तीस तारखे तीस जुलैपर्यंत राज्यामध्ये सगळीकडं पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की समजा जसे उगार भेटेल तसे तुम्ही शेतीचे कामे करून घ्या हे तुम्हाला एक सांगू इच्छितो अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिलेला आहे हे आहे माझ्या सतरा एकरचा प्लॉट आहे हे स सोयाबीनचा सातशे त्रेपन्न देखील आहे त्याच्यानंतर ही मध्य प्रदेशची व्हरायटी देखील आहे म्हणून एकशे आठ नंबर ती पाचशे ना सीडची आहे हे देखील तुम्हाला या ठिकाणी आणि याला तर तर राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे पश्चिम विदर्भ पाच जिल्ह्यामध्ये ह्या पाच जिल्ह्यात बी ह्या तीन दिवसामध्ये ती चांगला पाऊस पडणार आहे ज्या गावाला पाऊस पडणार नाही तिथं देखील पडणार आहे त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर स सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं सिन्नर दौडी या भागाकडे जरा पाऊस कमी आहे तिथं दोन चार गावाला पाऊस पडलेलाच नाही म्हणून त्या सिन्नर भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त आजच्या दिवसच वाट बघा उद्या एकवीस तारखेला तुम्हाला पहाटं पाटं पाट म्हणजे सकाळी सकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस चालू राहणार आहे सातारा सांगलीकडे देखील पाऊस राहणार आहे सोलापूर सातारा सांगली सोलापूर नगर तिकडे देखील पाऊस राहणार आहे कोकणात तर जास्त जोर राहणार आहे आणि सांगायचं झालं था तर मुंबईला मात्र जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे हे पाऊस मध्ये एकवीस बावीस तेवीस पावसाचा मुक्काम आता उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे नाशिक जिल्ह्याकडे देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये काय काय भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आणखीन पाऊस नाही तर हा पाऊस तिकडे देखील पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर पूर्वी विदर्भ सहा जिल्हे पश्चिम विदर्भ पाच जिल्हे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडंच ह्या तीन दिवसामध्ये दररोज दोन दोन दिवस एक भाग घेत घेत पाऊस जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा